आई आणि बाबांचा घटस्फोट होऊन अठरा वर्ष झाली होती. त्या घटनेनंतर मी कधीच माझ्या वडिलांना पाहिले नव्हते. वेदिकाच्या मनात मात्र एकच विचार पुन्हा पुन्हा येत होता. तिच्या भावाचं ते पत्र तिच्या घरी का आलं होतं? एवढ्या वर्षानंतर असं काय घडलं असावं, ज्यामुळे तिच्या भावाने वेदिका आणि तिच्या आईला गावी बोलवलं? दादाने पत्रात लिहिलं होतं की गावात काहीतरी महत्त्वाचं घडलं आहे आणि मला ताबडतोब गावी येणं गरजेचंच आहे. पण काय घडलं असेल हे कळल्याशिवाय तिच्या मनाला शांती मिळत नव्हती. वेदिकाच्या डोक्यात प्रश्नांचे वादळ उठले होते. दादाने आम्हाला गावी का बोलवलं असेल? एवढ्या वर्षानंतर अचानक असं काय झालं? बस वेगाने धावत होती. रस्त्यावरच्या खड खड्ड्यांनी वेदिकाला अधूनमधून तिच्या विचारांमधून बाहेर ओढलं. पण बस पुन्हा वेग घेताच ती पुन्हा आपल्या जुन्या विचारात हरवून जात होती. तिच्या मनात अनेक अनंत प्रश्नांचे काळे ढग जमले होते. जणू त्या ढगांनी तिच्या मनावर छाया केली होती. वेदिका तब्बल वीस वर्षानंतर आपल्या गावाकडे जात होती, ज्या ठिकाणी तिचा जन्म झाला होता. त्या गावची तिला फक्त धूसर आठवण होती. ती चार वर्षांची असताना आईबरोबर मामाच्या घरी पुण्याला आली होती. त्यानंतर ती कधीच परत गावी गेली नव्हती. आई तिच्या आई आणि बाबांचा घटस्फोट झाल्यानंतर तिच्या वडिलांशी तुटलेला संबंध कधीच जुळला नव्हता. आता या पत्रामुळे तिच्या आठवणींना नवा ठेच बसला होता. बसच्या खिडकीतून बाहेर पाहत ती मनातील प्रश्नांनी गढून गेली होती. बाजूला झोपलेल्या तिच्या आईकडे, जानकीकडे ती आई ती पाहत होती. आईला उठवून विचारावं का, असा विचार तिच्या मनात आला. पण आई शांत झोपल्याचं पाहून तिने काहीच तिला विचारलं नाही. खिडकीतून येणाऱ्या थंड वाऱ्याच्या झुळकीत ती शांत बसली आणि डोळे मिटून जुने प्रसंग आठवू लागली. जानकी आणि रवीची ओळख अठ्ठावीस वर्षांपूर्वी पुण्याच्या एका कॉलेजमध्ये झाली होती. रवी कोल्हापूरचा होता. तो पुण्याला ग्रॅज्युएशनसाठी आला होता. तिथेच त्याची आणि जानकीची ओळख झाली. जानकी पुण्याचीच रहिवासी होती. सुरुवातीला ओळखीचं नातं मैत्रीत बदललं आणि हळूहळू मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. दोघांनी एकमेकांसोबत आयुष्य घालवण्याची स्वप्न पाहिली होती. कॉलेजचे दिवस संपेपर्यंत दोघे खूप आनंदी होते. पण कॉलेज संपल्यावर रवी गावी परत जाण्याच्या तयारीला लागला. त्याला ना सरकारी नोकरी करायची होती, ना प्रायव्हेट नोकरी करायची होती. त्याला आपल्या गावी राहून शेती करायची होती. तो फक्त शिक्षणासाठी गाव सोडून आला होता, पण मनाने तो गावातच होता. गावची माती त्याला सोडवत नव्हती. कॉलेज संपल्यानंतर रवीने जानकीसमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला. जानकीच्या घरात आई, वडील आणि मोठा भाऊ होता. तिने रवीची आणि तिच्या आईवडिलांची भेट घडवून आणली. ती खूप आशावादी होती, पण त्या भेटीतून जे काही घडलं त्याने त्यांचं आयुष्यच बदलून गेलं.
जानकीचे वडील प्रतापराव पुण्यातील मोठ्या व्यापाऱ्यांपैकी एक मानले जायचे. त्यांची विचारसरणी थोडीशी कठोर आणि पारंपरिक होती. रवीला भेटल्यानंतर त्यांनी जानकीला स्पष्ट शब्दात सांगितलं, मी मेलो तर तुझं लग्न त्या मुलाबरोबर लावून देणार नाही. वडिलांचा हा ठाम निर्णय ऐकून जानकीने त्यांना पुन्हा मनवण्याचा प्रयत्न केला होता पण पुन्हा मनवण्याचा प्रयत्न केला नाही. ती थेट आपल्या आईकडे गेली. पण आईनेही तिच्या वडिलांच्याच शब्दांना दुजोरा दिला. ती म्हणाली, तुझ्या बाबांनी जो काही निर्णय घेतला आहे तोच अंतिम निर्णय असणार आहे. आईचं बोलणं ऐकून जानकीला मोठा धक्का बसला, पण ती ठाम होती. ती रवीला म्हणाली, मी तुझ्याशिवाय आयुष्य जगू शकत नाही. लग्न केलं तर फक्त तुझ्याबरोबरच करीन. जानकीच्या या निश्चयाने रवी काळजीत पडला. त्याने तिला खूप समजावण्याचा प्रयत्न केला. तो म्हणाला, तू आपल्या आईवडिलांच्या विरोधात जाऊ नकोस. त्यांच्या मनाविरुद्ध पाऊल उचलणं तुझ्यासाठी योग्य ठरणार नाही. पण जानकी आपल्या हट्टावर ठाम होती. रवीला माहीत होतं की तिचा हट्ट मोडणं शक्य नाही. शेवटी त्याने तिच्या प्रेमासमोर शरणागती पत्करली. आई-वडिलांच्या इच्छेविरुद्ध जाऊन जानकी आणि रवीचं लग्न झालं. लग्नानंतर रवीने तिला आपल्या गावी नेलं. रवीचे आई-वडील अतिशय साध्या स्वभावाचे होते. त्यांनी जानकीचं अगदी प्रेमाने स्वागत केलं. गावभर जेवणाचं आयोजन केलं आणि सर्वांना आपल्याच मुलीसारखं जानकीचं कौतुक सांगितलं. लग्नानंतर रवी आणि जानकी खूप आनंदात राहू लागले. जानकीसाठी मात्र गावातलं जव जीवन एकदमच नवीन होतं. तिने गावच्या वातावरणात स्वतःला सामावून घेण्यासाठी खूप प्रयत्न केले. रवी तिच्या या प्रयत्नांना ओळखत होता, पण तिच्या छोट्या चुका दुर्लक्षून गोड हसत होता. लग्नाच्या दुसऱ्या वर्षी त्यांना मुलगा झाला. रवीच्या आईवडिलांनी त्याचं नाव सोहन ठेवलं. सोहन दोन वर्षांचा असताना त्यांना एक मुलगी झाली. मुलीचं नावही आजी आजोबांनी ठेवलं, वेदिका. या काळात प्रतापरावांना आपल्या नातवंडांविषयी कळालं. त्यांना मुलांना भेटण्याची तीव्र इच्छा झाली, पण त्यांच्या अहंकारामुळे ते कोल्हापूरच्या एका छोट्या खेड्यात जाऊन आपली मुलगी आणि जावयाला भेटायला तयार नव्हते. अखेर त्यांनी जानकीला पत्र लिहिलं. एवढ्या वर्षांनी वडिलांचं पत्र पाहून जानकी आनंदित झाली. तिनेही त्यांना उत्तर पाठवलं आणि सोहन व वेदिकाचे फोटोही पाठवले. फोटो पाहून प्रतापरावांच्या मनात मुलांना, नातवंडांना भेटायची इच्छा अधिकच तीव्र झाली. जानकीच्या भावाचं लग्न झाल्याचं झाल्याला चार वर्षे झाली होती, पण त्यांना मूल होत नव्हतं. त्यामुळे प्रतापरावांना सोहन आणि वेदिकाला पुण्यात आणून त्यांच्याशी जवळीक साधायची इच्छा होती.
प्रतापरावांनी जानकीला वारंवार पत्र लिहायला सुरुवात केली. प्रत्येक पत्रात त्यांनी जानकीला तिचे जुने आयुष्य आठवायला लावलं. पुण्यातील परीसारखं जीवन सोडून तू या खेड्यात का राहत आहेस, असा टोमणा त्यांनी प्रत्येक वेळी मारला. त्यांनी पत्रांद्वारे जानकीच्या मनात हळूहळू रवी आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल विष कालवलं. जानकीला तिच्या निर्णयाबद्दल पश्चाताप हवा व्हायला लागला. पश्चाताप व्हावा हा त्यांच्या प्रयत्नांचा उद्देश होता. पण प्रतापरावांना माहीत नव्हतं की जानकीच्या आयुष्यात खरा संघर्ष तर अजून सुरू व्हायचा होता. प्रतापरावांचं पत्र वाचून जानकी खूप गोंधळली होती. पत्रातल्या शब्दांनी तिच्या मनात वडिलांची पूर्वीची प्रतिष्ठा आणि तिचं सध्या असलेलं आयुष्य यांची तुलना सुरू केली. प्रिय जानकी या शब्दांनी सुरू झालेलं पत्र वाचताना तिच्या डोळ्यासमोर पुण्यातलं आयुष्य आणि सध्याच्या गावातलं जीवन सारखं येत होतं. तुझ्या स्वप्नांची, तुझ्या आयुष्याची स्वप्न पाहिली होतीस त्याचं काय झालं? तुझी मुलं गावात चांगलं शिक्षण घेऊ शकतील का? तू परत ये जानकी, तुझ्या भविष्याचा आणि मुलांच्या भविष्यासाठी विचार कर. या वाक्यांनी जानकीच्या मनात विचारांचं वादळ निर्माण केलं होतं. ती दिवसेंदिवस अस्वस्थ होत गेली. वडिलांच्या प्रत्येक शब्दाचा तिच्या मनावर खोलवर परिणाम होत होता. ती आतून तुटत चालली होती. वडिलांनी दाखवलेल्या महत्त्वाकांक्षेच्या आठवणीने तिच्या मनात प्रश्न उभे केले होते. तिने रवीशी लग्न करून चूक केली का? तिच्या हट्टामुळे ती आयुष्यातल्या एका मोठ्या संधीपासून वंचित राहिली का? मुलांच्या भविष्यासाठी ती गावातच राहणं योग्य आहे का? या विचारांनी तिचा स्वभाव पूर्णतः बदलला. ती चिडचिड करू लागली. रवीशी सरळ बोलणंही टाळू लागली. शेवटी तिने रवीसमोर पुण्यात शिफ्ट होण्याचा प्रस्ताव मांडला. तिने मुलांच्या शिक्षणासाठी अनेक युक्तिवाद केले, पण रवीने शांतपणे स्पष्ट केलं की तो गावातच राहून मुलांचं भविष्य घडवेल आणि त्यांच्या शिक्षणासाठी सर्वोत्तम प्रयत्न करेल. रवीचं उत्तर ऐकून जानकी आणखीनच चिडली. वडिलांचे शब्द तिच्या मनावर खोलवर रुतले होते. ती मनातून रवीच्या निर्णयाशी सहमत नव्हती, पण तिला माहीत होतं की रवीला पटवणं कठीण आहे. त्यामुळे तिने आपल्या विचारांमध्ये गुरफटून स्वतःलाच त्रास द्यायला सुरुवात केली. तिच्या सासरच्यांशी च्यांशी वागताना तोच त्रास दिसू लागला. शेवटी तिने मोठा निर्णय घेतला. तिने आपल्या सामानाची बांधाबांध केली आणि मुलांना घेऊन पुण्याला निघायचं ठरवलं. तिच्या मनात मुलांसाठी चांगलं शिक्षण, सुरक्षित भविष्य आणि वडिलांचं सहकार्य यांचं स्वप्न होतं. तिने रवीला कळवलंही नाही. रवीला वाटलं की ती राग शांत झाल्यावर परत येईल. त्याला तिच्यावर विश्वास होता, कारण तो तिच्या प्रेमाला ओळखत होता. या कालावधीत रवी गप्प गप्प राहिला.
त्याच्या मनात शंका, चिंता आणि जानकीबद्दलचं प्रेम एकाच वेळी धडधडत होतं. त्याला हे कळत होतं की परिस्थितीने जानकीच्या मनावर मोठा परिणाम केला आहे. पण तो अजूनही तिच्या परतीच्या वाटेवर लजर नजर लावून होता. पण तीन महिने उलटले आणि गी जानकी परत आली नाही. तो पुण्याला आला आणि जानकीला चालवण्यासाठी विनवू लागला. त्याने जानकीला समजवलं, पण जानकीने मात्र ठाम नकार दिला. ती हट्टाला पेटली होती की रवीनच पुण्याला शिफ्ट व्हावं आणि तिच्या वडिलांच्या कंपनीत काम करावं. पण रवीला आपल्या आईवडिलांना आणि गावाला सोडणं शक्यच नव्हतं. त्याला माहीत होतं की गावकऱ्यांच्या डोळ्यात त्याच्याकडून खूप अपेक्षा आहेत. गावातल्या लोकांसाठी तो एखादा देवासारखा होता. त्याला जाणवत होतं की गावासाठी त्याच्यावर मोठ्या जबाबदाऱ्या आहेत, म्हणून तो कोणत्याही परिस्थितीत त्याचं गाव सोडू शकत नव्हता. शेवटी रवी निराश होऊन परत गेला. जानकीने मात्र ठाम निर्णय घेतला होता की ती गावाला परत जाणार नाही. तिने घस घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. काही दिवसांनी रवीला घटस्फोटाचे कागद मिळाले. ते पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तो गोंधळून गेला, पण काहीच करू शकत नव्हता. त्याला समजलं होतं की आता जानकी कायमची दूर होणार आहे. दोन्ही मुलं जानकीजवळ असल्यामुळे रवीने मुलांसाठी कोर्टात केस लढण्याचा प्रयत्न केला, निर्णय केला त्याने. केस दोन वर्षापर्यंत चालली आणि शेवटी कोर्टाने घटस्फोटाला मंजुरी दिली. वेदिका लहान असल्याने तिची कस्टडी जानकीला मिळाली, तर सोहनची कस्टडी रवीला मिळाली. रोहन आपल्या वडिलांसोबत गावात राहू लागला. रवीने त्यांच्या शिक्षणापासून ते राहणीमानापरून राहणीमानापर्यंत सर्व गोष्टींची काळजी घेतली. त्याला आईच्या प्रेमाची कधीच उणीव भासू दिली नाही. परंतु रवीला आपल्या मुलीची सतत आठवण येत असायची. रात्री रात्री जानकी आणि वेदिकाचे फोटो बघून तो एकटाच रडत असायचा. सोहमने आपल्या वडिलांची ती तडप पाहिली होती. गावच्या साध्यासुध्या वातावरणात सोहन मोठा झाला. त्याला वर रवीने चांगले संस्कार दिले, जे त्याला स्वतःच्या वडिलांकडून मिळाले होते. सोहनही सभ्य आणि कर्तृत्ववान युवक बनला. दुसरीकडे जानकीने वेदिकाच्या संगोपनात कोणतीच कसर ठेवली नाही. ती आपल्या वडिलांची कंपनी सांभाळत होती आणि वेदिकाला चांगल्या शिक्षणासाठी प्रयत्न करत होती. परंतु वेदिकाला बालपणापासून तिच्या आजोबांकडून आणि आईकडून तिच्या वडिलांविषयी नकारात्मक गोष्टी ऐकायला मिळत होत्या. प्रतापराव तिच्या वडिलांविषयी असे सांगत असे की रवीने फक्त फायद्यासाठी जानकीशी लग्न केलं होतं आणि तिला गावात कामवालीसारखं वागवलं. या सर्व नकारात्मक वे गोष्टींमुळे वेदिकाच्या मनात वडिलांविषयी कधीच आदर निर्माण झाला नाही. उलट ती त्यांचा रागराग करू लागली. उलट ती मनोमन त्यांच्याविषयी द्वेष करत होती. तिच्या मनात ठसवलं गेलं होतं की तिच्या वडिलांनी तिच्या आईला फसवलं आहे. वेदिका बावीस वर्षांची झाली.
त्या दिवशी ती ती नेहमीप्रमाणे कॉलेजवरून घरी परतली. दरवाजावर दस्तक झाली. वेदिकाने दरवाजा उघडला तर समोर पोस्टमन होता. त्याने तिच्या हातात एक लिफाफा दिला. वेदिकाने तो लिफाफा घेतला. आयुष्यात पहिल्यांदाच तिला तिचा दादा म्हणजे सोहनकडून पत्र आलं होतं. मोबाईलच्या युगात पत्र येणं तिच्यासाठी विलक्षणच होतं. वेदिकाने लिफाफा उघडला. त्यात तिच्या लहानपणीचा एक फोटो, रवी, जानकी, वेदिका, सोहन आणि आजी आजोबा यांचा एकत्र ग्रुप फोटो, तसेच सोहनने लिहिलेलं एक पत्र होतं. पत्रात सोहनने वेदिकाला भावपूर्ण विनंती केली होती, तू एकदा गावी ये. त्या शब्दामधली ओढ आणि भावना इतकी जिव्हाळ्याची होती की पत्र वाचून वेदिकाच्या डोळ्यात पाणी आलं. ती जानकीकडे वळाली आणि म्हणाली, आई, मला गावाला जायचं आहे. वेदिकाच्या या इच्छेला जानकी नकार देऊ शकली नाही. खरं तर तिच्या मनातही मुलाशी भेटण्याची ओढ होतीच, पण धाडस होत नव्हतं. तिने कसं तरी गावच्या सरपंचाचा नंबर मिळवला आणि त्याला फोन करून सांगितलं की ती आणि वेदिका गावी येणार आहेत. दोन दिवसांनी जानकी आणि वेदिका कोल्हापूरला जाणाऱ्या बसमध्ये बसल्या. प्रवासभर वेदिका आपल्या लहानपणीचे फोटो बघत होती आणि सोहनच्या पत्राचे शब्द तिच्या मनात रुंजी घालत होते. तिच्या डोळ्यासमोर पुन्हा पुन्हा रवी आणि सोहनचा चेहरा येत होता, पण आपल्या भावनांना ती जाणून बुजून दुर्लक्ष करत होती. सहा तासाच्या प्रवासानंतर दोघी शेवटी गावात पोहोचल्या. त्यांनी प्रथम सरपंच प्रकाश रावांची भेट घेतली. प्रकाशने लहानपणी जानकीला पाहिलं होतं, त्यामुळे तिला ओळखायला त्याला वेळ लागला नाही. त्याने रवीच्या घराची चावी त्यांच्या हातात दिली. वेदिकाने मनात हजारो प्रश्न घेऊन वडिलांच्या घरात पाऊल ठेवलं. जानकीने घरातल्या सगळ्या खोल्या पाहायला सुरुवात केली. एका टेबलावर रवीचा फोटो ठेवलेला होता, तर पलंगाच्या वरच्या भिंतीवर रवी आणि जानकीचा वधूवर पोशाखातील फोटो लावलेला होता. त्या फोटोकडे पाहताना जानकीच्या डोळ्यात पाणी तर आलं, पण तिने तितक्याच ताठरपणे ते गिळून टाकलं. वेदिकासाठी मात्र हे घर परकं होतं. तिला तिच्या वडिलांबद्दल काही आठवत नव्हतं, पण तिच्या नजरा सतत वडिलांच्या आणि वडिलांना आणि भावाला शोधत होत्या. तेव्हाच प्रकाश त्यांच्या घरात आला, हातात काही पेपर घेऊन. वेदिकाने त्याला विचारलं, माझे बाबा कुठे आहेत? प्रकाशने हळूहळू सांगितलं, रवी भाऊ आता या जगात नाहीत. त्यांना कॅन्सर झाला होता आणि सहा महिन्यांपूर्वीच त्यांचा मृत्यू झालाय. ही बातमी ऐकून वेदिकाच्या मनात अनपेक्षित दुःखाची लाट आली. जरी वडिलांबद्दल तिच्या मनात प्रेम नव्हतं, तरी त्यांच्या मृत्यूच्या बातमीने बातमीने तिचं मन सुन्न झालं. जानकी मात्र हरवल्यासारखी झाली. रवीच्या आठवणींनी तिच्या डोळ्यातून अश्रू ओघळू लागले.
पण तिने स्वतःला सावरलं आणि आपल्याच भावनांना पुन्हा एकदा दूर सारलं. आता वेदिकाचे डोळे आपल्या भावाला शोधत होते. तिने प्रकाशला विचारलं, सोहन दादा कुठे आहे? कुठे दिसत नाही? दादानेच आम्हाला पत्र लिहून बोलवलं होतं. प्रकाश, जो सोहनचा जवळचा मित्र होता, वेदिकाला त्या पत्राबद्दल सांगण्यासाठी तिथे आला होता. त्याच्याकडे त्या क्षणी उत्तर तर होती, पण पुढच्या क्षणी क्षणांनी क्षणांना किती कठोर सत्य समोर आणायचं आहे याची त्यालाही कल्पना होती. प्रकाश म्हणाला, सोहन पुढील शिक्षणासाठी अमेरिकेला गेला आहे. रवाना होण्यापूर्वीच त्याने वेदिकासाठी ते पत्र पोस्ट केलं होतं. हे ऐकून वेदिकाला असं वाटलं की कोणीतरी तिच्यापासून खूप दूर निघून गेलं आहे. कारण सोहनचं पत्र मिळाल्यावरच तिच्या मनात दादाला भेटण्याची तीव्र इच्छा निर्माण झाली होती. गावी येईपर्यंत तिने अनेक वेळा विचार केला होता की ती दादाला भेटल्यानंतर सर्वात आधी काय बोलणार आणि काय काय सांगणार. थोडा वेळ शांत राहिल्यानंतर वेदिका प्रकाशला म्हणाली, दादांनी पत्रात लिहिलं होतं की गावी काहीतरी महत्त्वाचं घडलं आहे आणि म्हणूनच मला इथे येणं गरजेचं आहे. पण काय आहे ते, नक्की काय आहे ते आम्हाला समजलं नाही. आम्हाला इथे का बोलवलं आहे? वेदिकाच्या मनातल्या या प्रश्नांचा प्रकाशला पहिल्यांदाच अंदाज आला. तो म्हणाला, मला माहीत आहे की तुला काय विचारायचं आहे आणि याचसाठी मी इथे आलो आहे. हे काही पेपर्स आहेत जे सोहनने तुला द्यायला सांगितले होते. हे पेपर्स वाचल्यानंतर तुला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. असं म्हणत प्रकाशने ते कागद तिच्या हातावर ठेवले. तोपर्यंत जानकी वेदिकाच्या जवळ येऊन उभी राहिली होती. प्रकाशने वेदिकाला दोन लिफाफे दिले. पहिल्या लिफाफ्यात सोहनने वेदिकासाठी लिहिलेलं पत्र होतं आणि दुसऱ्या लिफाफ्यात रवीचं, वडील आणि भावाने लिहिलेलं पत्र होतं. वेदिकाने प्रथम सोहनचं पत्र उघडलं आणि वाचायला सुरुवात केली. प्रिय वेदिका, मला माहीत आहे यावेळेस तुझ्या मनात असंख्य प्रश्न असतील. तू खूप काही विचार करत असशील. कदाचित तुला हा प्रश्न सतावत असेल की मी तुला गावी का बोलवलं? तुला माझ्यावर खूप राग आला असेल ना? आणि त्याचा तुला पूर्ण अधिकार आहे. खरंच तुला राग येणं स्वाभाविक आहे, पण काय करू, मीही काहीसा मजबूर होतो. असो, हे सांग, तुझं नाक अजूनही छोट्या उंदरासारखंच आहे का की मोठ्या उंदरासारखं झालंय? हा हा रागू नकोस हा, मी गंमत करत होतो. आता गंभीरपणे सांगतो, मी तुला खूप महत्त्वाच्या कारणासाठी गावी बोलवलं आहे. आता तू मोठी झाली आहेस आणि तुला एका सत्याचा सामना करावा लागणार आहे जो तुला आजवर माहीत नव्हता. तुला कदाचित लक्षात नसेल, पण बाबा तुझ्यावर खूप प्रेम करत होते. तू त्यांच्यासाठी त्यांच्या डोळ्यांचा तारा होतीस. जेव्हा आई तुला इथून घेऊन निघून गेली तेव्हापासून आजपर्यंत एकही अशी रात्र गेली नाही जेव्हा बाबांनी तुझा फोटो पाहून डोळे पुसले नाहीत. वेदिका, बाबा माझ्यापेक्षा जास्त प्रेम तुझ्यावर करत होते. त्यांनी मला आई आणि बाबांचं दोघांचं प्रेम दिलं. पण त्यांना नेहमी वाटायचं की तुला आईसोबत असताना बाबांचं प्रेम मिळत नसेल. बाबांनी आईला कधीच फसवलं नाही. त्यावेळची परिस्थितीच अशी होती की दोघांना वेगळं व्हावं लागलं. आईला शहरात राहायचं होतं तर बाबांना गाव सोडायचं नव्हतं. या संघर्षामुळे त्यांचं नातं तुटलं. तरी बाबांनी तुला तुझी खूप वेळा माफी मागितली होती. त्यांना वाटायचे की त्यांच्या मजबुरीमुळे तुला तुझ्या बाबांचं प्रेम मिळालं नाही. बाबा खूप चांगले होते, पण दुर्दैवाने ते फार काळ जगू शकले नाही. सहा महिन्यांपूर्वीच त्यांना कॅन्सर असल्याचं समजलं. खूप उपचार केले, पण त्यांना वाचवणं शक्य झालं नाही. बाबांना शेवटचं तुला भेटायचं होतं, पण प्रताप बाबा आणि आई कधीच ते घडू देणार नाही याची त्यांना कल्पना होती, म्हणून त्यांनी धाडस केलं नाही. तरी जाण्यापूर्वी त्यांनी स्वतःची वसीयत तयार केली. त्यांनी मला आणि तुला संपत्तीचा अर्धा अर्धा हिस्सा दिला आहे. पण मला माहीत आहे तुला कधीच बाबांचं प्रेम मिळालं नाही, म्हणून मी माझ्या वाटणीची संपत्तीही तुझ्या नावावर करत आहे. यामुळे तुला हे जाणवेल की बाबा आणि मी तुझ्यावर खरंच किती प्रेम करत होतो. बाबांनी त्यांच्या शेवटच्या क्षणी तुझ्यासाठी एक पत्र लिहिलं आहे. ते पत्र आणि प्रॉपर्टीचे पेपर्स प्रकाशकडे आहेत. तुझ्या मनात असेल तर मला नक्की फोन कर. प्रकाशकडून माझा नंबर घे. आईला माझा नमस्कार सांग. तुझा दादा, तुझाच दादा सोहन. सोहनचं पत्र वाचताना वेदिकाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. काही वेळाने तिने दुसरा लिफाफा उघडला. त्यामध्ये रवीचं पत्र आणि प्रॉपर्टीचे कागद होते. वेदिकाने पेपर्स बाजूला ठेवले आणि आतुरतेने पत्र वाचायला सुरुवात केली. बाळा वेदिका, कशी आहेस? मला खात्री आहे तू आईसोबत आनंदातच असशील. ती तुझी काळजी घेत असेल. तरी मला वाटतं तुला पाहण्यासाठी माझे डोळे आतुर झाले आहेत. माहीत नाही या जगातून जाण्याआधी तुला मी बघू शकेन की नाही. तू लहानपणी खूप मस्तीखोर होतीस. नेहमी बाबा चॉकलेट म्हणायचीस. मी कधी तुला पेपरमिंटची गो गोळ्या आणि बिस्किटं तर कधी गोळ्या आणून द्यायचो. पण तुला लॉलीपॉप खूप आवडायचं. त्याला जोडलेली शिट्टी वाजवण्यात तुला खूप आनंद मिळायचा आणि मग तू जोरजोराने हस हसायचीस. तुला हसताना पाहून मी हसायचो. आजी आजोबांना तुझ्याशिवाय झोपच लागत नव्हती. तू आजीचा पदर धरून तिच्या मागे मागे फिरायचीस. बाळा, तू घरातील सगळ्यांची लाडकी होतीस आणि आजही आहेस. माझ्या मनात तुझ्याबद्दल खूप काही बोलायला आहे, पण कधीच संधी मिळाली नाही गं. म्हणून आज पत्र लिहायचं ठरवलंय. मला माहीत आहे हे पत्र तुला त्यावेळी मिळेल जेव्हा मी या जगात नसेन, पण हेही सत्य आहे की मी कुठेतरी तुझ्या जवळच असेन, तुला पाहत असेन. तुझा जन्म झाला तेव्हा तू अगदी माझ्यासारखी दिसत होतीस. तुझ्या बालपणाच्या आठवणी माझ्या डोळ्यासमोर अजूनही जशाच्या तशा आहेत.
मी जानकीला चिडवत होतो की तू तू किती क्यूट आहे, कारण तू माझ्यासारखी दिसते आणि तुझी आई खूप चिडत होती. तुला आठवत नसेल पण तुला मातीमध्ये खेळायला खूप आवडत होतं. जसा पाऊस पडला की तू पावलांचा आवाज न करता अंगणात जात होतीस आणि पावसामध्ये उड्या मारत होतीस. काही वेळातच अंगणात चिखल होई आणि तू त्या चिखलात खेळत असायचीस. खरंच तू खूपच खेळकर होतीस. जानकी नेहमी म्हणायची, ही मुलगी किती शैतान आहे, मोठी होऊन खेळाडू होईल. तेव्हा मी म्हणत असायचो, वेदिकाला जे हवं ते बनेल, तिला आवडेल तसंच ती बनेल, तिची मर्जी. खरंच बाळा, आज ऐकलं आहे की तू फॅशन डिझायनर होणार आहेस. मला खूप अभिमान वाटतो. तू माझं आणि तुझ्या आईचं नाव मोठं करत आहेस. खरंच मी गेल्या जन्मी खूप चांगलं कर्म केलं असणार की माझ्या आयुष्यात तू, सोहन आणि जानकी आली. मला माहीत आहे की तुझी आई माझ्यावर नाराज आहे आणि मला हेही माहीत आहे की ती माझ्यावर खूप प्रेम करते, पण ज्याच्यावर प्रेम करतो त्याच्यावरच नाराज राहतो. असो, तिला नाराज होण्याचा पूर्ण अधिकार आहे. वेदू, मला तुझ्याकडून काहीही नको आहे. फक्त एक गोष्ट आहे आणि तीसुद्धा तुझी मर्जी असेल तर कर. जर तू गावी आलीस तर एकदा भगवान शंकरांच्या मंदिरासमोर गरिबांना एक वेळचं जेवण घाल. काय आहे ना, मी नवस मागितला होता की तू जर गावी आलीस तर मी गोरगरिबांना जेवायला घालीन. पण आता कठीण आहे आणि मला माहीत आहे की तू हे पत्र वाचशील तेव्हा मी जिवंत नसणार आहे. म्हणूनच फक्त माझं हे नवस पूर्ण कर. माझ्याकडे शेती आणि घर आहे. तुझी मर्जी, तुला शेत हवं आहे का घर, जे तुला हवं आहे ते तू घे. मी सोहनशी बोललो आहे, त्याला काहीच त्रास नाही. तुला जे आवडेल ते तू घे, उरलेलं तू सोहनला दे. वेदू, खूप काही लिहायचं आहे पण एक पुस्तक लिहिलं जाईल आणि तूही किती वाचशील. फक्त एवढंच सांगायचं आहे की तू माझा अभिमान आहेस. मला दुःख आहे की मी तुला बाबांचं प्रेम देऊ शकलो नाही, पण मी खूपच मजबूर होतो. गाव आणि आईवडिलांच्या प्रती माझं काही कर्तव्य होतं, म्हणूनच मी त्यांना सोडू शकलो नाही आणि शहरात जानकीसोबत राहायला येऊ शकलो नाही. मला माफ कर बाळा, खरंच सांगत आहे, मी खूपच मजबूर होतो. तुझे काही फोटो कपाटात आहेत, लहानपणीचे बघून घे. सोहन म्हणतो वेदूचं नाक उंदरासारखं आहे, मी नेहमीच तिला ओरडतो, वेदूबद्दल असं बोलू नकोस, पण तो दादा आहे तुझा, म्हणून तुला त्याला तुला चिडवण्याचा अधिकार आहे. तुझा दादाही तुझ्यावर खूप प्रेम करतो, त्याला नक्कीच एकदा तरी भेट, त्याला पण तुला भेटायचं आहे. आईला सांग की आता राग सोडून दे, माझ्या आत्म्याला शांती मिळेल. अच्छा वेदू, तुझी आणि आईची काळजी घे. तुझा बाबा. वडिलांचे पत्र वाचून वेदिका मोठ्या आवाजात रडू लागली. जानकी तिच्याबरोबर पत्र वाचत होती आणि या क्षणी तीही आपल्या भावनांना नजरअंदाज करू शकली नाही. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. जानकीने वेदिकाला आपल्या गळ्याशी घट्ट पकडलं आणि ती पण रडू लागली.
तोपर्यंत प्रकाश तिथून निघून गेला होता.